सुरू. अन्याय अत्याचारावर प्रतिबंध करू, अहो अन्याय अत्याचारावर प्रतिबंध करू. अहो चला चला पथनाट्य झालंय सुरू, अहो चला चला पथनाट्य झालंय सुरू.
ओहो, काय माल है!
एक नंबर माल.
मस्त आहे गड्या. काय बास आहे, काय काम नाही. रोज येत असते का नाही शाळेत?
हो, रोज रोज.
नक्की?
नक्की.
उद्या यायचं का आपल्याला इथेच बसायला आणखी?
रोज.
हा?
रोज.
काय बरं?
हो.
तुझ्या भरोश्यावर मी उद्या जरा शाळेतून सुट्टी काढून येतो.
हो, नक्की.
आलीस का बाळा?
हो, आले मग.
कसा गेला दिवस?
चांगला गेला.
नाराज का आहे तू?
काय सांगू मम्मी तुला, नाराज काय आहे काय नाही.
अरे.
मला शाळेत जायचं.
का बरं? का शाळेत जायचं नाही? काही शाळेमध्ये सर वगैरे काही बोलले का तुला?
काही नाही, काही नाही.
बरं ठीक आहे, जाऊ दे. चल, हातपाय वगैरे धु आणि जेवण वगैरे कर. इकडे तिकडे फिरून का राहिली? शाळेत जायचं आहे ना?
मम्मी, मला शाळेत जायचं नाही आणि मला शाळा शिकायची नाही.
का?
काय म्हणून सांगू तुला?
तुला काय त्रास आहे सांगायचं ना.
एक दोन महिने झाला, काही मुलं मला परेशान करतात. हा शाळेत बसलं का काय आहे, काही काम नाही, काय पाखरू काय आहे, रोज शाळेत येते का, या रोज नजर ठेवून असतात. मी कशी शाळेत जाऊ?
अरे बाबा, लक्ष नाही द्यायचं.
किती लक्ष देणार नाही मी? हे असे चिडवतात म्हणून बाकीचे माझ्याकडं मला माझ्या मैत्रिणी राहत नाही माझ्यासोबत, म्हणून मला शाळेत जायची इच्छा होत नाही. मी शाळेत जाणार नाही.
एक महिना झाला, पेपर जवळ या लागले. असं असं केल्यानं थोडं होणार आहे. अपेक्षा तुझ्याकडूनच आहे, ऐकून ते एक आहे तू आम्हाला. आ?
नाही मम्मी, मला नाही जायचं शाळेत.
नाही नाही, तसं थोडं होणार आहे. लक्ष नाही द्यायचं.
काय झालं रे दोघे मायलेकीचं तुमचं तिकडे?
आला बेवडा.
कण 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 नेहमी राहते.
बेवडं.
हा?
नुसतं पिऊन राहते बेवडं.
पिऊन राहतो म्हणजे काय झालं?
नाही बेवड्याचं.
हा?
काय सांगा?
पोरगी शाळेत जाते का? तू काय करतं? मेळ लागत नाही मले.
मेळ लागासाठी सुतीवर लागते ना.
सुधीवर पोरं सुधीवर हो का ना मी?
हा, सुतीवर आहे.
सुधीवर हो का नाही?
सुधी नाही, कोली आहे.
नुसतं पिऊन पडायचं. पोरीचा का त्रास आहे, काही नाही, काही नाही विचारायचं.
काय करायचे पोरीले?
काय त्रास आहे म्हणलं?
म्हणजे आज घरात काय कमी, काय कमी लागते घरात? काय देतो का नाही, देतो का नाही मी?
बरोबर.
तुमच्या डोळ्यात एकदा किती किराणा भरला मी त्या दिवशी.
भक्कम भक्कम.
हा, दिल्यानं नाही होत, विचारा लागते हालचाल.
आता सांगा आता काका, हे दोघी मायलेकी घरात राहतात.
तुम्ही जरा दारू कमी प्यायची ना, लक्ष ठेवा.
इकडेच पडून राहते दिवसभर.
घरात लक्ष नाही.
दीड दोन काटरी.
बस तेवढं होऊन जातं.
तिथंच नाही.
हा, पितच नाही.
मग?
दोन पीत फक्त.
वा.
पण काही तकलीफ आहे का माझ्यापासून तुम्हाला? पैसा आदला सगळं देतो.
हाय हाय.
काय सांगू
म्हणजे नेमकं झालं काय बाई, मला सांग ना तू.
काय झालं?
हा?
जा, काही नाही झालं, जा बाबा.
पहा बरं, मी आता याच्या पुढे विचारत करतो.
हा, विचारू नका, जा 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 जा.
चला, आराम करा.
काही नाही.
म्हणजे ते मुलं बसतात, त्रास देतात. शाळेत जात्या वेळेस मुलं पण हे करतात. माझ्यासोबत मुली कोणी राहत नाही, मला एकटीला जावं लागते, एकटीला यावं लागते. आणि मग मी रस्त्याने जाते वेळेस मध्येच बसून असतात, काहीतरी बोलतात. मग मी यावेळेस काय करू, एकटी कसं हे करू, कधी कधी मागे सुद्धा येतात.
बरं बरं, आपण काहीतरी पाहू. तू काही लोड घेऊ नको, लढू नको बाई, काहीतरी करू आपण, लढू नको.
नमस्कार मावशी.
हा नमस्कार दादा, या या या.
काय चालू आहे?
काय नाही, हाय बाबा आता ठीकठाकच.
काय नाराज नाराज दिसत आहे दोघी पण?
आता नाराज नाही राहू तर का करू सांगा बरं? पोरगी शाळेत नाही जात म्हणते, पोरं त्रास देते पोरीले.
काय झालं?
पेपर आहे 10 दिवसावर.
काय झालं नेमकं?
अहो, नमस्कार साहेब, नमस्कार.
काय झालं?
हा, आला बेवडा.
नमस्कार. सकाळी सकाळी आज चार्जिंग केली?
आज ते कधी कधी ते.
4 वाजतापासूनच चार्जिंग होऊन राहते उठल्याबरोबर.
थोडं मुलीकडे लक्ष द्यायचं.
बापा, मुलीकडे लक्ष नाही दिलं. 10व्या वर्गात पोरगी जाते आपली, म्हणतात लक्ष नाही.
काही लक्ष नाही.
लोकांना काही कळतच नाही.
काही लक्ष नाही, नुसतं प्यायचं झोपायचं बस.
थोडं मुलीकडे लक्ष द्यायचं.
पोरीला त्रास देते पोरं, पोरीला शाळेत नेऊन न्यायचं. हा, कोणचं पोरगं?
हे देते का जरा?
कोणचं पोरगं?
यातलं कोणतं कोणतं देते सांगा मला.
ते पोरगं फेकून देणार तुम्हाला.
काय?
मग
एकदा फक्त नाव सांग म्हणा पाहिजे आपल्या.
त्याला सांभाळणं होत नाही ना, चाललं
नाव, फक्त नाव सांग.
तुम्ही काय करा, जे मुलं आहेत जे त्रास देत आहे त्यांची पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा.
नाही बाबा, आम्ही कंप्लेंट वगैरे करत नाही. आमचा इज्जतीचा प्रश्न आहे.
अहो साहेब, कशाची कंप्लेंट, कशाच काय? मी असा, ती बाई तशी. हा, कंप्लेंट करा, गावात राहा लागते, इज्जतीचा प्रश्न आहे. त्याच्यापेक्षा आमच्या शाळेत पोरीचं शिक्षणच सोडून देतो आम्ही.
नाही नाही नाही, याच्यामध्ये मुलीचं काय नुकसान करत आहात तुम्ही?
मग आता करावं का? आता हे गावातले लोक पोरं तकलीफ देतात म्हणल्यावर आम्ही बाबा त्या पोलीस स्टेशनाची पायरी चढत नाही.
अहो पण हे प्रकरण जर हाताबाहेर गेलं
आमची इज्जतीचा प्रश्न आहे.
हा.
तर मुलीचं नुकसान आहे ना त्याच्यामध्ये.
मग आता करावं काय?
तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून द्या. त्याच्यामध्ये ना म्हणजे तुम्ही जे म्हणजे मुलीचंही नाव येणार नाही त्याच्यामध्ये, ना तुमचंही नाव येणार नाही पूर्णतः ही.
म्हणजे समजा आम्ही रिपोर्ट दिला तर आमचं नाव कोणाचंच येणार नाही?
नाही, कोणाचंच नाव येणार नाही.
नक्की?
नक्की. याच्यामध्ये पूर्ण गोपनीयता पाळली जाते.
बाबर साहेब, तुमच्या भरोश्यावर आम्ही करायला लागलो, कारण मी तर असा हो.
नाही नाही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत.
नक्की?
हा नक्की, आणि तक्रार नोंदवा.
बरं, असं असेल तर आम्ही येतो तुमच्यासोबत, पण आमच्या पोरीची बदनामी झाली नाही पाहिजे.
याच्यामध्ये कुणाचंच नाव उघड केलं जात नाही, ना मुलीचं ना तुमचं, ना यांचं.
तसं असेल तर चला.
मुलीला घेण्याची गरज नाही, तुम्ही आले तरी चालेल.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
सकाळी सकाळी पिऊन आले पोलीस स्टेशनला.
आज ते काही काही आता ती सवय झाली साहेब.
सवय झाली.
बर, काय प्रकरण आहे?
त्यांच्या मुलीची तक्रार नोंदवायची आहे. गावामध्ये जे टपोरी मुलं आहेत ते शाळेमध्ये जाताना येता जाताना आता एक 10 दिवसावर त्यांचे पेपर येऊन आले.
रोज त्या पोरीला त्रास देते पोरं, शाळेत जात नाही पोरगी, जेवत नाही, खावत नाही, कशात पोरीचं लक्ष नाही. तुम्ही आमची तेवढी कंप्लेंट घेऊन घ्या बाबा.
अहो, मुलीकडे लक्ष द्या थोडं. असं कंप्लेंट करून सगळ्याच गोष्टी प्रश्न सुटत नसतात.
आम्ही पोरीकडे लक्ष देतो, काम करू, पोट भरू का पोरीच्या माग माग फिरू आम्ही?
का म्हणून विश्वास ठेवू तुमच्यावर? तुमचा नवरा असा दारू पिऊन आलेला.
सर, थोडे जोरात बोला तुम्ही आणि ए शांत बसा रे इकडं.
थोडं जोरात बोला जरा.
थोडे जोरात बोला सर तुम्ही.
तुम्ही असे दारू पिऊन पोलीस स्टेशनमध्ये येता, आम्ही कसा विश्वास ठेवायचा की तुमचं
आवाज कमी येतो.
अहो, ते माणूस दारू पिऊन आहे, मी थोडा दारू पिऊन हाव, मी तर
प्रकरण खरं असेल?
साहेब, दारू पिली आणि काही झालं, हीच जरी पिलं पण पोटच्या लेकराच्या विषयी जर कोणा काही म्हणलं, त्याच्या बापाची तिच्या बापाची नशा कायमची उतरते.
खरंच सांगतो ना.
म्हणून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. आमचा केसेस घ्या, आमचा रिपोर्ट घ्या साहेब तुम्ही.
ठीक आहे, बघू आपण. पण जर हा गुन्हा खोटा निघाला तर तुमच्यावर कार्यवाही केली जाईल.
खोटा निघाल का साहेब?
खोटा नाही आहे, आमच्या पोरीला त्रास आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो, नाही तर कोणाला वाटते.
या साहेबाला विचारा ना.
नाही नाही, यांना आहे ना मी बरेच 10 वर्षापासून ओळखतोय आणि मी पण बघितलेलं आहे त्यांच्या मुलीवर आहे ना येणार जाणार जे मुलं आहेत गावातली, तर ते बरेचशा वेळेस मी पण स्वतः बघितलेलं आहे.
तुम्हाला म्हणलं होतं साहेब आम्ही.
तर या
ठीक आहे ना, बघू ना आपण. या ना इकडं थोडं. हे बघा, तुम्ही मला सुशिक्षित दिसता. प्रकरण खरोखर खरं आहे की असंच कुणाला तरी गोवण्यासाठी हे प्रकरण?
नाही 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 नाही, प्रकरण खरं आहे, कारण कोणी कोणाच्या म्हणजे मुलीची म्हणजे अशी खोटी माहिती शक्यतो कुठं नाही.
बघा, आपसात मिटत असेल तर मुलांनाही समजावून सांगा, मुलींनाही समजावून सांगा आणि राहू द्या शाळेत.
नाही नाही, कारण हे प्रकरण हाताबाहेर जात आहे सर. ते मुलीचे नाही.
नाही होणार का? बरं, बघा राव आता तुम्ही काय आता. Good morning ma'am.
Good morning. काय प्रधान, काय आहे यांचं?
मॅडम, ते जे बाललैंगिक अत्याचार आहे ना, त्याविरुद्ध प्रकरण आहे यांचं. यांच्या मुलीला कोणीतरी छेडत आहे, यासाठी हे आले.
तुम्हाला माहिती आहे प्रधान, आज आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कलकत्त्याचं प्रकरण माहिती आहे, बदलापूरचं प्रकरण माहिती आहे, लहान लहान मुली त्यांच्यासोबत झालेला अन्याय, त्याच्यात सगळं महाराष्ट्रभर ते प्रकरण गाजत आहे. तुम्हाला या तिसऱ्या घटनेची तुम्ही वाट पाहता का? यांची तक्रार काय आहे ते नोंदवून घ्या, अन्यथा तुम्ही तुमचं बघा.
हो हो मॅडम, हो, मला जाणीव आहे त्यांची, मला जाणीव आहे, मी घेतो नोंद.
चला.
ठीक आहे.
अशा प्रकारे आपल्या समाजामध्ये अवतीभोवती जिथं कुठे असे प्रकरणं घडत असतील तर त्या प्रकरणावर पांघरून न टाकता तुम्ही त्याविरुद्ध, अन्यायाविरुद्ध उभे राहा, खंबीरपणे उभे राहा. जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट, कंप्लेंट दर्ज करा. त्यानुसार त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. नाहीतर जसे आपल्या देशामध्ये बदलापूरचं प्रकरण झालं किंवा कोलकाता येथील प्रकरण झालं, असे हायेस्ट जाण्यापेक्षा कमीत कमी याच्यात जे होईल त्यानुसार रिपोर्ट दर्ज करून त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू, यासाठी आम्ही तिथे आलेलो आहोत.
हो साहेब, आता रिपोर्ट द्यायला खरी, पण उद्या जर वकील लावायचं काम पडलं का काही, तर मग आम्ही काय करावं आता? गरीब हो आम्ही.
नाही नाही, इथे जे आहे ना, आमचं जे जिल्हा विधी प्राधिकरण विभाग आहे वाशिम, असं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे
हां.
तालुक्याच्या ठिकाणी पण आहे.
हां, तर ज्यांचं कुणाचं 2 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे वार्षिक, त्या सर्वांना आम्ही मोफत वकील पुरवल्या जातो. याची
म्हणजे सरकारी वकील.
हां, सरकारी वकील पुरवल्या जाईल, कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही. त्यासाठी जिल्हा विधी प्राधिकरण वाशिम हे कार्यरत आहे.
आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, महिला बेटी पढाओ बेटी बचाव, महिलांसाठी पोलीस दक्षता समिती, त्यामार्फत महिलांचं संरक्षण, लहान मुली, महिला यांनाही संरक्षण दिले जाते. आणि जे काही जर तुम्हाला एखाद्या वेळेस गावाकडनं आलं, आपल्याला मालेगाववरून येताना अडचण आली, येण्यासाठी वाहन नसेल, तर तुम्ही पोलीस स्टेशनला एक क्रमांक आहे, त्या नंबरवर फोन करून आमची जाण्याची व्यवस्था नाही, मी एकटी लेडीज आहे, तर तुम्ही आम्हाला पोचते, तर तुम्हाला दामिनी पथक आहे जे पोलीस स्टेशनचं, ते तुम्हाला घरपोच आणण्यात आणून
घरी आणून सोडू शकते.
मदत करू शकते
सोडू शकते. आणि कसं होते बघा, आपल्या समाजामध्ये काय आहे की बस म्हणजे भीतीपोटी, इज्जतीपोटी ज्या मुलीवर मुली सांगत नाही आणि आईवडीलच जाऊ दे झाकून ठेवत्या, म्हणजे आपली बदनामी.
हो.
तसं न करता तुम्ही समोर या, तुमचे काही प्रश्न असतील ते मांडा आणि तुमची जी काही तुम्ही तक्रार द्याल ती पूर्ण माहिती गोपनीय राहते. म्हणजे तुमचं नाव उजागर होत नाही, मुलीचं नाव उजागर होत नाही आणि जे तुम्हाला न्याय आहे मुलीसाठी जर खरंच झालं असेल तर तुम्हाला त्याविषयी न्याय मिळण्यात येते. आता काही
आणि आरोपी विरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली जाईल.
आणि पोक्सो ऍक्ट या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, जरी एखादा गुन्हा घडला, जर मुलगी 12 वर्षाच्या आत आहे तर त्या मुलीला ज्या व्यक्तीने केले तर त्यांना नाही का फाशीची शिक्षा आणि जन्मठेप ही आहे.
तुम्हाला का माहिती?
आणि जर 18 वर्षाची तरतूद आहे तर 10 वर्ष शिक्षा आणि सुसाईडचं पण म्हणजे आणखीन चालू आहे. म्हणजे आता तुम्हाला घटना आता सगळं सर्वांना महाराष्ट्रामध्ये माहिती आहे, बदलापूरला काय झालं, किती लहान लहान मुली होत्या, कलकत्त्याची घटना कसं यूट्यूबमध्ये सगळं माहिती सगळ्यापर्यंत पोहोचलेली आहे.
9 9 10 10 वर्षाच्या मुली होत्या.
मग हे कायद्याने ओळखून सांगितले की आपल्या खेडोपाडी म्हणजे सगळं माहिती पुरवण्यात यावी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो. तुम्ही एवढं शांत चित्ताने तुम्ही ऐकलं त्याबद्दल धन्यवाद.
माय बापू, जशी मी दारू पिली.